आंबेडकरवादी मिशनची प्रवेशपूर्व परीक्षेला महाराष्ट्रभरातून चांगला प्रतिसाद. आंबेडकरवादी मिशन स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्गात प्रवेश देण्यासाठी राज्यस्तरीय प्रवेशपूर्व परीक्षा 1 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता आंबेडकरवादी मिशन, सिडको, नांदेड येथे मोठ्या उत्साहामध्ये परीक्षेला सुरुवात झाली. यावेळी आंबेडकरवादी मिशनचे प्रमुख दीपक कदम सर यांनी विद्यार्थ्यांना योग्य ते सूचना देऊन परीक्षेला सुरुवात करण्यात आली. यावेळी महाराष्ट्रभरातून मोठ्या प्रमाणामध्ये सर्व जाती धर्मातील विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. पहा फक्त HRD news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नाव, पत्ता, कॅटेगरी, मोबाईल नंबर. बोला. जे काय ते जे काही एज्युकेशन सुरू आहे ते लिहा. आणि कंपल्सरी मोबाईल नंबर सगळ्यांनी लिहायचा आहे. त्या 500 रुपये जातात. हा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
त्याच्यानंतर
फ्रंट साईडला बघा.
दिसतं सर्वांना? ज्यांना काय प्रॉब्लेम येत असेल ते कोऑर्डिनेटरला विचारू शकता आजूबाजूला. राज्यस्तरीय पूर्व परीक्षा 2025.
जानेवारी 2025.
आणि तुमची सिग्नेचर करा कॅन्डिडेट सिग्नेचरच्या वरती.